नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे. आज काय रेसिपी वगैरे घेऊन आले नाही आहे मी. आज मी काल शॉपिंगला गेले होते, तर काय शॉपिंग केले ते बघूया आपण. आणि आमच्या इथं श्रावण सोमवार पण होता लास्टचा. खूप मोठं मंदिर आहे सिद्धेश्वर महाराजांचं. तिथं छोटीशी जत्रा भरल्यासारखं भरती. जानेवारी महिन्यात मोठी जत्रा भरती, पण श्रावण महिन्यात पण तिथं छोटीशी भरल्यासारखं भरती. मग तिथं खूप काय काय असतं विकायला. काही मी लोकल शॉपमधनं पण आणले, काही तिथून पण आणले. बघूया काय काय खरेदी केली ती आता मी. सगळ्यात आधी आपण बघूया हे आमच्या लोकल शॉपिंग. हे महाराजांचं, आमच्या सिद्धेश्वर महाराजांच्या इथं जत्रा लागते म्हटलं ना, तिथं अशा काही वस्तू मिळतात, खूप छान भेटतात अशा काचेच्या वस्तू वगैरे किंवा लक्ष्मीसमोर डेकोरेशनचं सामान वगैरे खूप छान भेटतं. हे बघा, हे किती सुंदर आहे. मला ह्याचं नक्षी खूप आवडली, खूप आवडली. आतून पण हे असं आहे. हे काय जास्त महाग नव्हते, 200 रुपयाला दोन दिलेत, 100ला एक म्हणे. मला हे फार आवडले, ह्याची डिझाईन वगैरे म्हणून घेतली आहे. त्याच्यात काय काय ठेवायचं काय नाही ते मी परत ना सांगते तुम्हाला व्हिडिओ करून, काय ठेवले आणि काय नाही ते. खूप छान मिळाले ते. आणि हे सुद्धा बघा, हे पण आर्टिफिशियलच आहेत. हे लक्ष्म्यांसमोर फक्त ठेवण्यासाठी म्हणून आणले. काय महाग नव्हते, स्वस्तच होते म्हणून घेतले हे पण. आता बघूया अजून काय घेतले ते. हे पण घेतले, हे फक्त 10 रुपयाला होते. खूप छान वाटले हे पॉट मला 10 रुपयाला. असे 6 पॉट आणलेत मी, छान दिसतात म्हणून. आता ह्याच्यात बघायचे आउटडोअर इंडोअर कुठले कुठले प्लांट लावता येतात ते आपल्याला. 10 रुपयाला फक्त हे होतं, काय जास्त महाग नव्हते हे, म्हणून हे 2 6 घेऊन आले. आता अजून बघूया. हे डीमार्टला गेले होते तसंच, मग हे डीमार्टवरून आणले. छान वाटली ह्याची क्वालिटी वगैरे एकदम छान आहे म्हणून हे डीमार्टवरून घेतले.
काय तर 300 रुपयेपर्यंत आहे हे. छान आहे हे, एकदम गरम राहतं म्हणून हे घेतले. आणि मेन आता मी काय म्हणतात त्याला, गणपतीचे खाण्याचे वस्तू वगैरे मी दाखवणार आहे. मग ते डेकोरेशनसाठी म्हणून हे दोन प्लेट एक घेऊन आले मी. छान दिसतात का सांगा मला. अजून ह्याच्यामध्ये ब्लॅक कलर पण होता, तो पण घेऊन येईन. आणि अजून एक काय म्हणतात त्याला, ब्लॅक अँड गोल्डनिश होता, छान होता तो. तो पण कलर घेऊन येईन मी, दाखवेन तुम्हाला. कसे वाटतात ते सांगा मला. काय खूप महाग नव्हते हे. हे 40 रुपयाला, काहीतरी 39 रुपयाला आहे आणि हे 49 रुपयाला आहे. छान दिसतात हे एकदम. आणि हे मुलांचे टिफिन दोघांचे. हे टिफिन पण घेतलेत, डीमार्टमधूनच घेतलेत. ह्याची पॅकिंग पण काढलेली नाही आहे मी, तसंच ठेवले. मुलांचे टिफिन थोडेसे खराब झाले होते म्हणून टिफिन आणावं म्हटलं. छान आहे बघा, ची क्वालिटी फार छान वाटली मला. तेवढंच ह्याच्यात स्पूनसुद्धा आहेत. हे द्यायचे असले तर दिले तरी चालतात, नाही तर आपले आपले रेग्युलर स्टीलचे चमचे दिले तरी चालतात. छान वाटले हे मला म्हणून घेऊन आले. दोन आहेत एकामध्ये, म्हणून दोघांसाठी दोन, ह्याला त्याला एक घेऊन आले आणि ह्याला एक घेऊन आले. एका बॉक्समध्ये दोन आहेत, एकात भाजी चपाती दिलं तरी चालते. छान वाटलात म्हणून घेतले मी हे. बघू आता दुसरं काय आहे ते. हा एक बॉक्स आहे. भाजी गरम जास्त वेळ राहण्यासाठी काहीच नव्हतं माझ्याजवळ, म्हणून हा एक घेऊन आले. ह्याची क्वालिटी छान आहे. हे मायक्रोवेव्ह पण करता येतं ह्याला एकदम, आणि भाजी गरम राहते भरपूर वेळ, किंवा दोशी वगैरे केले गरम ठेवण्यासाठी म्हणून हे घेऊन आले मी. ह्याची क्वालिटी पण छान आहे. हे काय तर 300 रुपयेपर्यंत मला भेटलं आहे. छान वाटलं हे. अजून बघूया काय घेतले ते.
आता गौरी गणपती वगैरे आलेत, त्यांच्या डेकोरेशनसाठी म्हणून हे दोन हे आहेत, काय म्हणतात त्याला, बाउल्स आहेत. 50 रुपयाला बसलेत हे बाउल्स. किती छान आहे बघा, ह्याचा आकार वगैरे किती सुंदर दिसतो. काहीतरी सामान वगैरे ठेवायला म्हणून हे घेतले बाउल्स, छान वाटतात. अजून भरपूर शॉपिंग राहिलेली आहे, ते पण करून आल्यानंतर ना दाखवते. गौरी गणपतीसाठी हे गौरी गणपतीसाठी म्हणून शॉपिंग केली आहे ह्याची. परत म्हणताना हे ह्याचीसुद्धा. आता बघू नेक्स्ट काय आहे. नेक्स्ट हे हे आईस्क्रीम बाउल्स आहेत. हे पण मला फार आवडले होते. हे मी मीशोवरनं मागवलेत. किती छान वाटतात बघा. हे काचेचे आहेत, हे प्लास्टिकचे नाही आहेत. खूप छान वाटतात हे बाउल्स. इकडं पण आहे बघा. 6 पीस आलेत. ह्याची लिंक मागू नका, कारण की माझ्या पण लक्षात नाही. <laughs> मागवले फक्त एवढंच. तर ही होती आजची शॉपिंग. सगळ्यात जास्त मला हे आवडले. त्याच्यावरची डिझाईन खूप छान वाटली मला एकदम. खूप नाजूक हाताळायचं आहे त्याला. तर ही होती शॉपिंग. कसं वाटले, काय वाटले ते मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. अजून शॉपिंग करायची आहे, ती पण केल्यानंतर दाखवेल काय काय केले, काय काय नाही ते. चला नेक्स्ट व्हिडिओ बघूया. जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.